भारताला सावध होण्याची गरज आहे असं का म्हटलं जातंय? नेपाळमधल्या अराजक परिस्थितीमुळे भारताला काय प्रॉब्लेम असू शकतो? नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदीनंतर आंदोलनाचं काय झालं? याचंच सविस्तर विश्लेषण आणि त्यामागे सुरू असलेलं राजकारण सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल maharashtra katta. नेपाळच्या सरकारने फेसबुकपासून ते व्हॉट्सॲपपर्यंत आणि यूट्यूबपासून ते ट्विटरपर्यंत 24 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली आणि देशात तरुणांमध्ये आक्रोश तयार झाला. सगळे रस्त्यावर उतरले आणि आक्रमक झाले. पंतप्रधान आणि राष्ट्रपतींच्या सुरक्षेत वाढ करावी लागली. शूट ॲट साईटच्या ऑर्डर आल्या. बातम्यांनुसार 21 जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. हा आकडा जास्त असण्याची शक्यता आहे. आंदोलन अधिक तीव्र होत चाललंय हे बघून NEPAL सरकारने जरी बंदी उठवली असली तरी आंदोलन अजूनही थांबलं नाहीये. गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाय. पंतप्रधानांच्या घरी फायरिंग झाल्याची बातमी सुद्धा समोर आली. आता इथं प्रश्न पडतो की सरकारने इतके महत्वाचे असणारे, म्हणजे आजकाल व्हॉट्सॲप आणि यूट्यूब शिवाय बरीचशी कामं सुद्धा होत नाही, त्यांच्यावर बंदी का आणली? आंदोलन करणाऱ्या तरुणांचं काय म्हणणं आहे आणि सर्वात महत्त्वाचं, यात भारताला चिंता वाटण्याचं कारण काय? चला समजून घेऊ. मागील काही वर्षांपासून NEPAL सरकार या सोशल मीडिया कंपन्यांना त्यांचे ऑफिस आणि डाटा सेंटर नेपाळमध्ये सुरू करण्याच्या सूचना देत आहे. या अमेरिकी कंपन्यांनी याला नकार दिला. NEPAL सरकारची ही मागणी अगदी रास्त आहे. कुठल्याही देशासाठी त्याच्या देशातील या माहितीचं कंट्रोल त्याच्या हातात असणं त्या देशाला गरजेचं वाटतं. भारताची सुद्धा हीच भूमिका असते. मधल्या काळात याच्यावरूनच भारत सरकार आणि ट्विटरमध्ये वादही झाला होता. पण विशेष करून अमेरिकेच्या मालकीच्या असणाऱ्या सोशल मीडिया कंपन्यांनी नेपाळला न जुमानल्यामुळे त्यांच्यावर बंदी घालण्याचा निर्णय त्या सरकारने घेतला. इथे नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे ज्या ॲपवर बंदी नव्हती ते बहुतेक चायनीज ॲप आहेत, पण त्यांनी नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन केल्याचं सांगितलं जातंय. आता प्रश्न पडतो की एवढं उग्र आंदोलन का झालं? तर आंदोलन करणाऱ्या तरुणांचं म्हणणं आहे की आंदोलन फक्त सोशल मीडियावरच्या बंदीमुळे नाही, तर भ्रष्टाचार खूप वाढलेला आहे. लोकांचा कुठल्याही सरकारवर विश्वास उडाला आहे. तेच तेच लोक पुन्हा पुन्हा पंतप्रधान होत आहेत. त्यात आम्ही सरकारवर काही टीका करतोय म्हणून आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातला जातोय. gen Z म्हणजेच 2000 सालानंतर जन्मलेली पिढी ही या आंदोलनात उतरलेली आहे. एकंदरीत गठबंधनाचं सरकार आणि भ्रष्टाचार याच्या विरोधात लोकांच्या मनात असणारा रोष या बंदीमुळे बाहेर पडला.
आणि आंदोलनाने हिंसक रूप घेतलं. शूट ॲट साईटच्या ऑर्डर आल्या आणि 21 जणांचा यामध्ये मृत्यू झाला, तर अनेक जण गंभीर जखमी झाले. गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाय. त्यांच्या घरासमोर तोडफोड झाली, तर पंतप्रधानांच्या घरी फायरिंग झाल्याचं कळतंय. एकंदरीत नेपाळमध्ये अराजकाची स्थिती निर्माण झाली आहे. सोशल मीडियावरची बंदी उठवली असली तरीही आंदोलन थांबण्याचं नाव घेत नाही. कदाचित विद्यार्थी आंदोलनामुळे बांगलादेशमध्ये जी परिस्थिती झाली होती आणि पंतप्रधानाला देश सोडून जावं लागलं होतं, तीच स्थिती सध्या नेपाळमध्ये झाली आहे का? आणि यामुळेच भारताच्या चिंता वाढल्या आहेत. भारत आणि NEPAL यांचा रोटीबेटीचा व्यवहार राहिलेला आहे. बिहारला त्या देशाची बॉर्डर लागून आहे. नेपाळी लोक भारतात व्यवसाय नोकरीसाठी येतात. भारतीय लोक नेपाळला पर्यटनासाठी जातात. तिथे पासपोर्ट व्हिसाची गरज लागत नाही. पुरातन काळापासून भारत नेपाळचं नातं आहे. 2014ला पंतप्रधान मोदींनी सुरुवातीला ज्या देशांना भेटी दिल्या त्यामध्ये नेपाळचा समावेश होता. भारताच्या दृष्टीने त्याच्या शेजारील राष्ट्रांशी चांगले संबंध ठेवणे ही प्राथमिकता आहे, कारण तिथे अराजक माजलं तर त्याचा फायदा शत्रू राष्ट्र उचलून भारताला आव्हान देऊ शकतात. आणि त्यामुळेच आजच्या घडीला एकीकडे श्रीलंकेत आर्थिक आणीबाणी लागू झालेली तेव्हा तिथले पंतप्रधान देश सोडून गेले होते. बांगलादेशमध्ये तेच झालं. शेख हसीना तर आता भारतात शरणार्थी आहेत. पाकिस्तान तर आपल्या वाईटावर टपूनच असतो. त्यामध्ये नेपाळमध्ये सुद्धा तेच घडतं. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे जाणकार सांगतायत, या देशांच्या माध्यमातून भारताला घेरण्यासाठी अमेरिका आणि चीनसारखे देश फंडिंग करत आहेत, अशी शंका उपस्थित होत आहे. बांगलादेशमध्ये झालेल्या घटनेत तर अमेरिकेचाच हात असल्याचं उघड झाले आणि म्हणूनच भारत या सगळ्याकडे अगदी गांभीर्याने पाहतो. बिहार सध्या हाय अलर्टवर आहे. नेपाळचे सध्याचे पंतप्रधान KP Oli हे जरी भारत विरोधी असले तरी त्यांचा तख्तापलट होऊन अराजक माजणं भारतासाठी चिंतेची बाब आहे. सध्या तरी NEPAL सरकार या आंदोलकांना शांत करण्यासाठी दोन पावलं मागं आलेलं आहे. सोशल मीडियावर लावलेली बंदी उठवली आहे. गृहमंत्र्यांचा राजीनामा घेण्यात आला आहे. पण तिथल्या संसदेत आग, पंतप्रधानांच्या घरी गोळीबार, गृहमंत्र्यांच्या घराबाहेर तोडफोड यामुळे सर्वांच्या नजरा सध्या नेपाळवर आहेत. मंडळी, या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच घडामोडींच्या अपडेटसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.